आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विजेच्या समस्याबाबतीत तरसाळी ग्रामस्थांचे उपोषण. तरसाळी बागलाण तालुक्यातील तरसाळी येथील उपसरपंच लखन पवार यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांच्या वतीने वीज वितरण विभागाचे उपकार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयासमोर उपोषण आंदोलन करण्यात आले. तरसाळी गावात ठरण्यासाठी 24 तास थ्री फेज वीज व शिवार सिंगल फेज योजनेचे काम अनेक दिवसांपासून सुरू असून काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. तसेच अनेक दिवसांपासून सदर काम ठेकेदाराने बंद केले आहे. ते काम लवकरात लवकर सुरू करून शिवार सिंगल फेज योजना कार्यान्वित करण्यात यावी, जेणेकरून शेतकरी बांधवांना रात्री अपरात्री डीपीजवळ जाण्याची वेळ येणार नाही. तसेच नवीन आदिवासी वस्तीला वीज पुरवठा करण्यासाठी नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून सदर वस्तीला वीज पुरवठा करण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील सदर कामाकडे दुर्लक्ष केले जात आहे व गेल्या 6 महिन्यांपासून तरसाळी गावासाठी वायरमन नसल्याने नवीन वायरमन जनमित्र नेमणूक करण्यात यावी. तसेच विजेच्या इतर समस्यांबाबतीत वीज वितरण विभागाला दिलेल्या निवेदनानुसार गुरुवार दिनांक 17 रोजी उपोषण सुरू करण्यात आले होते. त्या अनुषंगाने वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने दखल घेऊन गावठाण फीडर नवीन डीपीचे काम तातडीने चालू करण्यात आले. तसेच इतर कामे सोमवारपर्यंत चालू करण्यासह नवीन वायरमन नियुक्त होईपर्यंत श्री गायकवाड लाईनमन यांच्याकडे तरसाळी गावासाठी चार्ज सोपविण्यात आला आहे. तसेच काही ग्रामस्थांचे वीज बिलाचे पैसे तत्कालीन वायरमन यांनी जमा करून भरणा केला नसल्याने ते पैसे त्यांच्या पगारातून वसूल करून थकबाकी भरली जाईल, अशा सदर मागणीबाबत उपकार्यकारी अभियंता श्री विकास खाचणे साहेब यांच्याकडून लेखी आश्वासन मिळाल्याने दुपारी उपोषण स्थगित करण्यात आले. सदर उपोषणासाठी उपसरपंच लखन पवार, सदस्य नामदेव बोरसे, दिनकर महिरे, साहेबराव रोंदळ, प्रवीण चव्हाण, दत्तू वाघ, रोहिदास सोनवणे, भगवान गांगुर्डे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. सटाणा पोलीस स्टेशनच्या वतीने उपोषणस्थळी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.